बार्शीटाकळी तालुक्यामधील झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसानासंदर्भात युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे यांनी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव यांना दिले निवेदन. बार्शीटाकळी तालुक्यात गेल्या काही दिवसात सतत झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापरावजी जाधव हे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकोला दौऱ्यावर आले असता शासकीय विश्रामगृह अकोला येथे महागाव येथील युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त ज्ञानेश्वर ढोरे यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या झालेल्या नुकसानाची शासनाने त्वरित सर्वे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, या संदर्भात युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे यांनी केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली. तसेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजयजी मुंडे यांनासुद्धा जिल्हाधिकारी मार्फत निवेदनाद्वारे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची माहिती देऊन महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळावी या आशयाचे निवेदन दिले. यावेळी युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे व त्यांचे सहकारी उपस्थित होते.
माननीय प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री यांना आज बार्शीटाकळी तालुक्यामध्ये जे पाण्यामुळे अतिवृष्टी जे नुकसान झालेले आहे त्याच्यामध्ये त्यांना आज सर्किट हाऊसला इथं भेटून ते निवेदन दिलं आणि जे व्हेरायटी आज फुले संगम जे निघाली त्याला मालच नाही आहे, त्याच्यामधून शेतकऱ्याचा खूप जास्त नुकसान झालेलं आहे. आज त्यांना निवेदन दिलं आणि मंत्री धनंजय मुंडेजी यांना शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.